जीवनेमय परीक्षा ही रोजेरच छ. कोई परीक्षा ती सुटन छेचा तमार पेपर नियोजित रच. आता जत्राच इंदेर अनियोजित पेपर रच आणि येनच आपण जीवन काचा. ये जीवनात एकच बात लक्ष प्रकार તમે वही आपण ओरमेर अभ्यास दनियादारी ये सब शिकणू अप्पे पर. येर व्यतिरिक्त एकच बात पूछू, आचे संस्कार आचो मनक्या केरी बदले बळो मत, केरी वाईट विचार मत करो. ही जीवने रहस्य. Health is wealth. शरीर आचो रिदो तो सब पिसा लता येर काही चेचा कमातो आहे. सबेतीन पहिले निर्व्यसनी आचो शरीर निरोगी शरीर रखाडे प्रयत्न करेल. ही सबेतीन मोठं शिक्षण सगळं. दुसर बात, हमारा आता अब शिक्षण अधिकारी साहेब आयचं, आपले संस्थाचालक साहेबचं, मार मोठो मार काकाचं, मार मोठो भाईचं, मार काकीचं, हे सगळे काही न काही शिके सरीचं. आज તમાર हमार नायक राहुल नायक वकिली व्यवसाय में लाखोती रुपया होतं कमा सके वाढ मुंबई, पण आता समाज क्षेत्र में याडी बापेर नामे सरू તમાર हमार सरी काम करे सरू आज वो दैली तांडे रेरो छ. नहीं तो मुंबई से एक ठिकाणी आज दी पाच लाख रुपया मिनार काही मोठ वाच. पे बॅक टू सोसायटी नामे एक चीज असतं. आपण आपण जे आपण जे लोकूमय राचा वो लोकून वापस काही तो बी द्यायचं, ही उद्देश आपण रकाडेल चाव. ही जे बी केरो छु मग ही आज तमेन कोई वही शिकायवा छेचा तो दनियादानीर धक्काबुक्की ही शिकायवा છે. मार भाषण साधा आणि सरळ छ. तमार आज हितेमय याडी बापेर विचार करणू याडी.